विकास कामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय eknath shinde साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरतशेठ गोगावले यशस्वी झाले. त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरतशेठ गोगावलेंनी प्रयत्न केला. चवदार तळ्याला 7 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले. माझ्याकडनं MIDCतनं पैसे घेतले. न्यायालयाची इमारत तयार होते, प्रशासकीय इमारत तयार होते, अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत, हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत. मग आता भिंगाची आवश्यकता काय? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता 3 तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे.
का उदयजीने असं म्हणावं मला कळलं नाही. एकतर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या शहरामध्ये एकत्रित आहे. कदाचित कोणाला तरी बरं वाटावं, कारण ज्येष्ठ सहकारी असल्यावर कोणाचं तरी मानसिक समाधान करावं लागत असतं. कदाचित कोणाच्या मानसिक समाधानासाठी ते बोलले असतील, पण त्यांचा आतला आवाज त्यांना माहिती आहे आणि म्हणूनच ते तसं म्हटले. बाकी त्याच्यापेक्षा काय वेगळं गांभीर्याने घेण्यासारखं ते काही नाही.